सुरुवातीला वडिलांना गावातील लोकांनी सांगितलं की आर्मी मुलींच्यासाठी सेफ नाही आहे, त्याच्यामुळं मी आर्मीचा प्लॅन बॅकफुटला घेतला आणि MPSCची तयारी चालू केली. प्रायव्हेट सेक्टरची कधी आवडच नव्हती, म्हणजे पॅकेजेस मिळणार नव्हते असा विषय नव्हता, पण कधी आवडच नव्हती, त्याच्यामुळे कधी ट्राय नाही केलेलं त्या बाबतीत.
बरं. अच्छा.
ब्रेक घेतला मी आणि गावी राहून मग शेतीमधली थोडीफार कामं जे काय असतील ते ते करण्यात मदत करत होती मग घरी.
अरे वाह! वडिलांना.
लग्न जानेवारीमध्ये झालं आणि मार्चमध्ये आपलं लॉकडाऊन चालू झालं 2020ला, कोरोनाच्या काळामध्ये.
अच्छा, हां. हो, हो.
त्याच्यानंतर मग घरी बसून काय करायचं, तर मी अभ्यास करायचं ठरवलं आणि MPSCला सुरुवात. सप्टेंबर 2020ला जी पूर्वपरीक्षा झाली होती ती पूर्वपरीक्षा दिली मी, पण त्याच्यामध्ये 0.25 मार्क्ससाठी मला फेल्युअर आलं.
हं, हं. हं.
2021ची पूर्वपरीक्षा दिली, पण ती पण मला क्रॅक नाही करता आली. मग 2022ची पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, फिजिकल आणि इंटरव्ह्यू हा टप्पा मी एकाच दमात मग पूर्ण केला.
हे सगळं एका <chuckles> आणि यश. <chuckles> त्यावेळेस असं वाटलं का मनामध्ये की स्पर्धा खूप आहे किंवा आपल्याकडून होईल की नाही, असं कधी जाणवलं काय?
प्रिलियम नंतर तब्बल 1 वर्षानंतर मुख्य परीक्षा झाली, त्याच्यामुळं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे काय असतात ते किंवा टेस्ट सिरीज असतील त्याचं वारंवार वाचन करणं भाग होतं.
हां, बरं. हं.
मग त्याच्या अभ्यासानं थोडंसं कन्सिस्टन्सीनं ॲक्च्युली क्वेश्चन समजायला लागले होते.
हं, हं. हं, हं.
बाबा क्वेश्चन कसा असतो, कायदे अगदी तोंडपाठ झाले होते. म्हणजे कुठलाही कलम विचारा, कुठलाही कायदा विचारा, ते सांगता येत होतं.
अरे! <chuckles>
त्याच्यामुळं प्रश्न काही येत नव्हता की बाबा हा हे अवघड जाऊ शकतं माझ्यासाठी.
हं.
आणि मराठी इंग्रजीचं तर होऊनच गेलं होतं.
म्हणजे हो. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती. विद्यार्थी मित्र हो, inspire टॉकच्या या प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. inspire टॉक हा असा प्लॅटफॉर्म आहे की ज्यातून आपल्याला ऊर्जा मिळते, काहीतरी आपल्याला बनण्याची, काहीतरी करण्याची, आणि ती प्रेरणा मिळवण्यासाठी आज आपल्या inspire टॉकमध्ये आपण बोललेलं आहे ज्यांची नुकतीच PSI पदी निवड झालेली आहे अशा Gauri Kadam Shirke madam. Madam, inspire टॉकच्या या प्लॅटफॉर्मवरती तुमचं खूप खूप स्वागत आणि अगदी वेळात वेळ देऊन तुम्ही इथं आमच्यासाठी उपलब्ध झालात त्याबद्दल inspire च्या टीमकडून परत एकदा तुमचं स्वागत.
धन्यवाद सर.
मॅडम, आता तुमची PSI पदी निवड झालेली आहे आणि महाराष्ट्रातील अशा बऱ्याच युवती आणि महिला या व्हिडिओला बघतील आणि त्या inspire टॉकवरती बघून त्या inspire होतील. तर मला सुरुवातीलाच तुम्हाला अशी विनंती करायची आहे की म्हणजे ग्रामीण भागामध्ये साताऱ्यासारख्या जिल्ह्यातल्या एका कोरेगाव तालुक्यातल्या एका खेड्यामध्ये तुमचा जन्म झाला, शेतीची पार्श्वभूमी तुमची आहे वगैरे, आणि मग परत लग्नही झालं, तुम्ही इंजिनिअरिंग केलं, लग्न झालं आणि मग तुम्ही spardha pariksha या सगळ्यातून यश सुद्धा मिळवलेलं आहे. आणि आता ज्या महिला की अगदी लग्न झालं म्हणजे संपलं, म्हणजे लग्न झालं करिअर संपलं असं वाटून घेतात आणि मग त्या चूल मूल या सगळ्या प्रकरणामध्ये त्या अडकतात आणि त्यातून कुठेतरी स्वतःचं एक अस्तित्व जे असतं ते स्वतःचं अस्तित्व त्या हरवून बसतात. मग त्यांच्यासाठी खरंच ही प्रेरणा असणार आहे, इन्स्पिरेशन असणार आहे. तर त्यावरती आपण थोडंसं भाष्य करावं की जेणेकरून हा व्हिडिओ बघितल्यानंतर एखादी गौरी की जिचं लग्न झालेलं आहे आणि ती परत एकदा या काहीतरी स्वतःला सिद्ध करण्यासाठी उभी राहील आणि स्वतःला सिद्ध देखील करून दाखवेल. मॅडम, आता या तुमच्या सगळ्या प्रवासाला आपण उलगडूयात. तुम्हाला सुरुवातीलाच तुम्हाला विचारायचं आहे की तुमची घरची पार्श्वभूमी काय आणि सर्वसाधारणपणे या स्पर्धा परीक्षांकडे तुम्ही कशा आलात?
ॲक्चुअली माझे आजोबा होते ते आर्मीमध्ये होते आणि माझे वडील शेतीच करतात तसे.
ओके. हम्म, हम्म.
मग शेती करत असल्यामुळे म्हणजे रानातली शेतीतली सगळी कामं येतात. पण आजोबा आर्मीत असल्यामुळं युनिफॉर्मची क्रेज होती पहिल्यापासूनच.
हम्म. बर.
मग त्याच्यामुळं मी ठरवलं की MPSC क्षेत्र निवडण्याचं.
म्हणजे सातारा जिल्हा म्हणलं की ते वर्दीची हौस असणारच त्यांना लोकांना, असं ते गृहीतच धरलं गेलेलं आहे आणि ते तुमच्यात पण ऑटोमॅटिकली आलेलंच होतं.
हो सर.
मग युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये जायचं, मग तसे काय प्रयत्न तुम्ही करत होता?
मी ॲक्चुअली CDSसाठी ट्राय करत होते, म्हणजे इंडियन आर्मीमध्ये. पण सुरुवातीला वडिलांना गावातील लोकांनी सांगितलं की आर्मी मुलींच्यासाठी सेफ नाही आहे. त्याच्यामुळं मी आर्मीचा प्लॅन बॅकफुटला घेतला आणि MPSCची तयारी चालू केली.
अच्छा. आणि मग तुम्ही आर्मी आता नाही बाबा आपल्या घरच्यांचा विरोध होतो तर म्हणजे विरोध झाला तर तुम्ही माघार सुद्धा घेताय, म्हणजे ते तुम्ही असं नाही केलं की नाही मला जायचंच आहे, असा हट्ट नाही धरला का मग?
हो सर. नाही, ट्राय केलं होतं इंजिनिअरिंग नंतर UPSC through, पण त्यांनी ऐकणं नाही हे केलं.
<laughs> बर.
त्याच्यामुळं मी हे दुसरा मार्ग निवडला.
मग दुसरा मार्ग. अच्छा, ठीक आहे. म्हणजे हे पण आपल्याला मोल्ड पण होता आलं पाहिजे, ही पण एक चांगली शिकवण तुम्ही आता सांगताय आणि त्यातून सकारात्मक दुसरं काय चांगलं मिळू शकतं हे बघितलं गेलं पाहिजे.
हां.
हा चांगला संदेश आहे खरं तर गौरी मॅडम, thank you. आता पुढचा मुद्दा जो आहे की तुम्ही इंजिनिअरिंग केलं म्हणालात, कुठून केलं इंजिनिअरिंग तुम्ही?
मी Annasaheb Dange college of engineering and technology, Ashta, Sangli येथून इंजिनिअरिंग कंप्लीट केलेलं आहे माझं.
अच्छा, मग इंजिनिअरिंग करून तुम्हाला प्रायव्हेटमध्ये पण चांगल्या संधी उपलब्ध झाल्या असत्या.
प्रायव्हेट सेक्टरची कधी आवडच नव्हती.
बरं.
म्हणजे पॅकेजेस मिळणार नव्हते असा विषय नव्हता, पण कधी आवडच नव्हती, त्याच्यामुळे कधी ट्राय नाही केलेलं त्या बाबतीत.
अच्छा, अच्छा. मग तुमचं इंजिनिअरिंग झालं आणि मग तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी ते CDS ची वगैरे तयारी सुरू केली, मग त्यात काय यश अपयशचे काय ते कसं?
हो सर. SSBचे 2 कॉल आले होते मला, पण नाही देता आले ते काही कारणामुळे. मग त्याच्यामुळं ब्रेक घेतला मी आणि गावी राहून मग शेतीमधली थोडीफार कामं जे काय असतील ते ते करण्यात मदत करत होती मग घरी वडिलांना.
बर. अरे वा. वडिलांना.
हां.
मग शेतीतली सगळी कामं तुम्ही करू शकता. <laughs> अरे वा, चांगले, ग्रेट.
बऱ्यापैकी येतात.
आणि मग पुढे लग्नाचं कसं, मग तुम्ही spardha pariksha करण्यासाठी MPSC करायला सुरुवात केली की लग्न झालं, काय झालं?
लग्न झालं आणि लग्नानंतर लग्न जानेवारीमध्ये झालं आणि मार्चमध्ये आपलं लॉकडाऊन चालू झालं 2020ला कोरोनाच्या काळामध्ये.
अच्छा, हां. हो हो.
त्याच्यानंतर मग घरी बसून काय करायचं, तर मी अभ्यास करायचं ठरवलं आणि MPSCला सुरुवात केली परत.
MPSCच्या अभ्यासाला सुरुवात केली. मग याची माहिती कुठून मिळाली तुम्हाला MPSC?
Google केलं, कारण UPSC करत होते त्याच्यामुळे MPSC पण हे नाव ऐकलं होतं. मग गो थ्रू करायला सुरुवात केली, थोडीशी माहिती काढली आणि मग सुरुवात केली अभ्यासाला.
बरं. मग PSI या पदाबद्दल कसं तुमच्यामध्ये कुतूहल निर्माण झालं किंवा आता PSI आपण होऊ शकतो ही जाणीव कशी झाली?
अभ्यास करताना एक निघण्यासारखी पोस्ट, ज्यावेळी सिलेबस बघितला त्यावेळी एक निघण्यासारखी पोस्ट कुठली असेल तर ती PSI असं जाणवलं.
बरं.
युनिफॉर्मची क्रेज असल्यामुळे मी तीच पोस्ट निवडली.
अच्छा.
मग त्याच्यामुळं त्या दिशेने प्रवास सुरू केला.
आणि मग तिथून तुम्ही PSIच्या तयारीला सुरुवात झाली तुमची आणि लॉकडाऊनमधून घरूनच तुम्ही हे सगळं करत होतात, बरोबर?
हो सर. हो सर.
मग यामध्ये सुरुवातीला तुम्ही कधी म्हणजे कधीची पूर्व परीक्षा दिली आणि काय तुमचं त्यातली पुढचं?
कोरोनाच्याच टायमिंगमध्ये 2020ला, सप्टेंबर 2020ला जी पूर्वपरीक्षा झाली होती ती पूर्वपरीक्षा दिली मी, पण त्याच्यामध्ये 0.25 मार्क्ससाठी मला फेल्युअर आलं.
बर.
त्याच्यानंतर 2021ची पूर्वपरीक्षा दिली, पण ती पण मला क्रॅक नाही करता आली. मग 2022ची पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा फिजिकल आणि इंटरव्ह्यू हा टप्पा मी एकाच दमात मग पूर्ण केला.
हे सगळं एका <chuckles> आणि यश. <chuckles> हे सगळं एकाच दमात झालं. चांगलं आहे. पण आता ज्यावेळेस दोनदा अपयश आलं, एक पूर्व परीक्षेलाच आलं आणि तेही, मग त्यावेळेस असं वाटलं का मनामध्ये की स्पर्धा खूप आहे किंवा आपल्याकडून होईल की नाही, असं कधी जाणवलं काय?
हो सर. वाटलं बऱ्याच वेळा, पण जे माझे मिस्टर होते, माझे हसबंड होते, तर त्यांनी माझ्यामध्ये तो स्पार्क बघितला होता, की हां बाबा, तुझ्याकडे ते पोटेन्शियल आहे, तुझ्याकडे ते कॅलिबर आहे, तू ते करू शकते.
हं. हं. अरे वाह! हं.
त्याच्यामुळं मला ते शक्य झालं. कारण एक मॉरल सपोर्ट होता, मेंटल सपोर्ट होता.
हं, हं.
त्याच्यामुळं माझ्यासाठी ते शक्य झालं.
तो फार गरजेचा आहे आणि खरं तुम्ही नशीबवान आहात की त्यांच्यासारखे मिस्टर तुम्हाला लाभलेत आणि ते एकदम सपोर्टिव्ह पद्धतीने त्यांनी जरी अपयश आलं तरी तू कर.
हो सर. हो.
म्हणजे कसं होतं एखाद्या वेळेस की नाही अपयश आलं की नाही आता तुला नाही जमत आहे, तू आपलं खरं तर आता संसाराच्याच मार्गी लागा असं तिकडून असतं. पण त्यांना मांडलं पाहिजे आणि त्यांनी खूप सपोर्ट केला तुम्हाला या गोष्टींमध्ये. आता पुढे मग ज्यावेळेस तुम्ही प्रिलिम्स क्रॅक केली, मग तिथून पुढचं कसं तुमचा प्रवास राहिला? मुख्य परीक्षेला तुम्ही पहिल्यांदा सामोरे जाणार होतात.
हो सर.
मग?
प्रिलिम नंतर तब्बल 1 वर्षानंतर मुख्य परीक्षा झाली.
हां, बरं.
त्याच्यामुळं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे काय असतात ते किंवा टेस्ट सीरीज असतील, त्याचं वारंवार वाचन करणं भाग होतं.
हं. हं.
मग त्याच्या अभ्यासानं थोडंसं कन्सिस्टन्सीनं ॲक्चुअली क्वेश्चन समजायला लागले होते.
हं, हं. हं, हं.
बाबा क्वेश्चन कसा असतो, कायदे अगदी तोंडपाठ झाले होते. म्हणजे कुठलाही कलम विचारा, कुठलाही कायदा विचारा, ते सांगता येत होतं.
अरे! <chuckles>
त्याच्यामुळं प्रश्न काही येत नव्हता, की बाबा हां, हे अवघड जाऊ शकतं माझ्यासाठी.
हं.
आणि मराठी इंग्रजीचं तर होऊनच गेलं होतं.
म्हणजे हो.
कारण 1 वर्षाच्या स्पॅनमध्ये ते शक्य होतं.
हां. बरोबर. जो काही सिलेबस आहे तो सिलेबसवरती कमांड आली थोडक्यामध्ये आणि इतके हे एक वर्ष मिळाल्यामुळं शक्य झालं.
हो सर.
मग त्यावरती तुम्ही सुरुवातीला PYQचं अनालिसिस स्वतःच्या पातळीवरती केलं, मग मग खूप साऱ्या मॉक्स दिल्या, मॉक टेस्ट दिल्या आणि मग त्यातून तुमचा तो सराव होत गेला, असं तुम्हाला सांगायचं आहे का?
हो.
बरं.
त्या पिरियडमध्ये एक ग्रुप झाला होता आमचा तयार, की बाबा हां, हे लोकं पूर्वपरीक्षा पास झालेले आहेत आणि मेन्सला आहेत.
पास झाले, मेन्सला आहेत.
मग त्या ग्रुपमध्ये पण मी एकटीच मुलगी होती ॲक्चुअली PSIची तयारी करणारी.
हं, हं.
ती पण लग्न झाल्यानंतर तयारी करणारी.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे त्या लोकांचा पण एक सपोर्ट होता, की बाबा या गोष्टी तुम्ही करा किंवा या गोष्टी करू नका, असं सांगत होते ते लोकं.
म्हणजे ते जे जाणती लोकं जी होती ती तुम्हाला सांगत होती की बाबा असं हे केलं तर योग्य आहे, हे पुस्तक वाचलं तर जास्त बेनिफिट आहे वगैरे अशा पद्धतीने, बरोबर ना?
हां. बरोबर.
मग टेस्ट सिरीज कुठल्या सोडवायची हे पण ते सांगत सुचवत असतील वगैरे.
हो सर.
मग ज्यावेळेस मेन्स दिली, मेन्स दिल्यानंतर कसं वाटलं की आपण आता होतोय असं वाटलं का? कॉन्फिडन्स आला का?
कॉन्फिडन्स आला होता. बऱ्यापैकी कॉन्फिडन्स आला होता. कारण मेन्सला जवळपास 140 म्हणजे 280 मार्क्स येत होते पहिल्याच ॲन्सर कीने.
बरं. अच्छा.
त्याच्यामुळं मी एकदम
मग त्या बायफर्केशन सांगता येईल पेपर 1चं आणि 2चं?
हां, पेपर 1ला 68 मार्क्स होते आणि पेपर 2ला 72 मार्क्स होते.
68. अरे, पेपर 2 चांगला होता तुमचा.
हां, पेपर 2 चांगला होता.
बरं.
पण सेकंड ॲन्सर कीने कमी झाले मार्क्स माझे. टोटल माझी 275 मार्क्सची झाली रिटर्नला.
बरं. ओके. हां, हां, हां. मग तुम्हाला लीड कितीची मिळाली ज्यावेळेस रिझल्ट लागला?
ज्यावेळी रिझल्ट लागला त्यावेळी मला 34 प्लसची लीड होती.
अरे वा, म्हणजे 34 म्हणजे मग कुठेतरी शुअर होण्याकडेचा हा प्रवास असतो.
हो सर.
मग आता सगळ्यात महत्त्वाचं होतं आणि चॅलेंजिंग टप्पा होता तो होता फिजिकलचा.
हो सर.
कारण आपण बघितलं होतं की आधीच्या ज्या परीक्षा झाल्या, फिजिकली आता क्वालिफाय करण्यात आलं PSI परीक्षेसाठी, MPSC कडून ते मुलींसाठी आणि मुलांसाठी अर्हताकारी करण्यात आलं आणि त्यामध्ये अशी एक चर्चा किंवा त्यावेळेस बरंच चाललं की बाबा मुलींसाठी हा जो क्रायटेरिया आहे क्वालिफाय करण्याचा हा थोडासा डिफिकल्ट आहे किंवा त्यांच्यासाठी तो खूप चॅलेंजिंग होतोय आणि बऱ्याच मुली या क्वालिफाय करू शकत नाहीयेत. मग ते कसं तुम्ही त्या सामोरे कशा गेलात त्याला?
ग्रामीण भागातून बिलॉंग करते मी, त्याच्यामुळं खेळ पहिल्यापासूनच होता.
बर.
मैदानी खेळ, ॲथलेटिक्समध्ये माझे शॉर्टपुट हा इव्हेंट होता. मग जे आमच्या फिजिकलचा क्रायटेरिया होता त्याच्यासाठी मला शॉर्टपुट मॅन्डेटरी होतं.
हा हो.
मग तो इव्हेंट माझा आउट ऑफ होता आणि बाकीचं रनिंग वगैरे मग होऊन गेलं सगळ्यांच्या बरोबर.
हा, म्हणजे स्पोर्ट्स बॅकग्राऊंड तुम्हाला असल्यामुळे तुम्हाला फिजिकलचं सुद्धा दडपण आलं नाही.
हो सर.
अच्छा. आणि मग स्पोर्ट्समध्ये काय अचिव्हमेंट आहेत तुमच्या?
स्पोर्ट्समध्ये मी कबड्डीसाठी स्टेट लेवलला खेळलेली आहे.
अरे वा.
ट्रायल थ्रू गेले होते आणि गोळाफेकमध्ये माझं स्टेट झालेलं आहे.
बर. बर.
ब्रान्झ मेडल मिळाले मला त्यावेळी स्टेटला.
अरे वा. <laughs> म्हणजे स्पोर्ट्सचं सुद्धा एक चांगला पार्श्वभूमी तुम्हाला होती. म्हणजे you are made for PSI असं म्हटलं तरी चालेल आणि ते तुम्ही मिळवलं, चांगली गोष्ट आहे ही खरं तर. आणि मग आता पुढचा टप्पा असतो मुलाखतीचा, कारण मुलाखतीच्या मार्काचं महत्व वाढलेलं आहे. मग मुलाखत कशी झाली तुमच्या आयोगाची?
फिजिकल झाल्यानंतर एक महिन्यातच मुलाखतीचं शेड्यूल पडलं.
शेड्यूल पडलं.
त्याच्यामुळं अभ्यास करण्यासाठी जास्त वेळ मिळाला नाही, कारण फिजिकल करताना सॅच्युरेशन होत होतं. मी पार्ट टाइम जॉब करत होते स्कूलवर, डे केअर ॲक्टिव्हिटी टीचर म्हणून.
हो हो. अच्छा, म्हणजे तुम्ही फिजिकल करताना जॉब पण करत होता.
हो सर.
अरे वा. बर.
त्याच्यामुळं एवढा वेळ नव्हता राहत की बाबा मुलाखतीची तयारी करावी. मग त्याच्यामुळं जे काय प्रिव्हियस इयर्स म्हणजे अगोदरच्या ज्या इंटरव्ह्यूच्या स्क्रिप्ट होत्या, स्क्रिप्ट फॉलो केल्या आणि करंटचे मुद्दे होते त्याच्यावर थोडंसं काम केलं.
स्क्रिप्ट घेतल्या, स्क्रिप्ट वाचल्या. अरे वा, ग्रेट. आणि मुलाखतीला सुद्धा तुम्हाला चांगले मार्क आलेले आहेत.
हां, हो सर.
चांगले. आता ज्या गौरी हा व्हिडिओ बघतायत, ज्यांचं लग्न झालेलं आहे कदाचित, ज्यांचं तुमच्यासारखीच सगळी पार्श्वभूमी असणाऱ्या बऱ्याच महाराष्ट्रातल्या मुली आहेत, मग आता त्या मुलींनी स्पर्धा परीक्षेमध्ये यावं का?
हो सर.
त्यांनी PSI सारख्या पदाची तयारी करावी का? कारण PSI हे पद आता जसं तुम्हाला आर्मीसाठी विरोध झाला घरच्यांकडून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये, तसं पोलीस दलाबद्दल सुद्धा बरेच गैरसमज पालकांच्या मनामध्ये असतात.
हो सर.
मग याबाबत काय तुम्ही मार्गदर्शन कराल?
ॲक्च्युली जर इंटरेस्ट असेल तर हे पदाची निवड करणं योग्य आहे.
हम्म,
म्हणजे जॉब हा थोडासा हेक्टिक आहे, मान्य करणे, कारण फील्ड वर्कच आहे सगळं.
हम्म, हम्म, हम्म,
पण ज्याच्या त्याच्या पर्सनल चॉईसवर राहतं की बाबा हां हे मी करू शकते तर केलं पाहिजे.
हम्म,
जर वाटत असेल तुम्हाला नाही तर तुम्ही तुमची पर्सनल चॉईस राहते त्याच्यामध्ये.
हम्म,
आणि मॉरल सपोर्ट खूप गरजेचा आहे याच्यासाठी, कारण ज्यावेळी लग्न होतं त्यावेळी सगळ्या गोष्टी बदलून जातात, एक जबाबदारी येते, मग त्यामुळं थोडासा फरक पडू शकतो या गोष्टीत.
हम्म, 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 हम्म. म्हणजे जबाबदारी पण येते आणि मग ते सगळं सुरू होतं. म्हणजे लग्नासोबत बऱ्याच गोष्टी आपल्यासोबत येत असतात.
हो सर.
मग त्यामध्ये सासरकडचे, माहेरकडचे, मग ही लग्नानंतर तयारी करते, पुण्यामध्ये राहून तयारी करते, मग तुम्ही असं कसं काय अलाव केलं, असे काही टोमणेबाजी वगैरे व्हायची का त्या काळात?
नाही, माझी फॅमिली सपोर्टिव्ह होती.
अच्छा, अरे वा.
आणि मग असं जर झालं तर तुमचं काय वेपन होतं त्याकडे?
इग्नोर करणे,
इग्नोर करणे, मनावर न घेणे. ठीक आहे, म्हणजे हे जरी असं कोणी आपल्याला हे केलं तरी ते मनावर न घेणे आणि आपला फोकस, आपलं डिसिप्लिन न सोडणे, हे तुमच्या यशाचं गमक दिसतंय मला.
मनावर न करणे. बरोबर. हो सर.
बरोबर ना? हे डिसिप्लिन राहणं हे स्पोर्ट्समधून आलं होतं का?
हो सर.
अच्छा, ग्रेट. आता परत मुद्दा तोच येतोय की आता बऱ्याच मुलींचं परत एकदा तेच असतं की घरच्यांचं प्रेशर, दबाव या सगळ्या गोष्टी आणि त्यातून पटकन लग्न होणं आणि मग त्यातून करिअर हा जो मुद्दा आहे, PSIच असं नाही, spardha pariksha असंच नाही, कुठचंही करिअर त्या करू शकतात. मग त्याच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
आयुष्यामध्ये एक गोल ठरवलं पाहिजे मुलीने, तर सगळ्यात महत्त्वाचं. जर तुम्हाला माहिती आहे की बाबा पुढे जाऊन आपल्याला फॅमिली प्रेशराईज करतेच आहे लग्नासाठी, तर तुम्ही तुमचं गोल ठरवले पाहिजे आणि त्या ओरिएंटेड प्रवास सुरू केला पाहिजे. कारण जर तुम्हाला ध्येय माहीत असेल तर तिथपर्यंत जाण्याचा प्रवास पण तुम्ही शोधूनच काढता, म्हणजे मार्ग तिथेपर्यंत जाण्याचे तुम्हाला मिळतात.
क्या बात.
आणि फॅमिली प्रेशराईज करते तर तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांना समजवून सांगू शकता. म्हणजे 4 लोकांना समजवण्यापेक्षा तुमच्या आई वडिलांना समजवणं कधी सोपं असतं.
बरोबर, सोपं राहतं.
आणि थोडंफार इग्नोर करायला पण शिकलं पाहिजे, कारण सोसायटी आहे म्हणजे बोलणारच, काहीही केलं तर ते बोलतच असतात.
आणि
ते चांगलं करा वाईट करा, त्यांचं कामच आहे बोलणं, मग आपण इग्नोर करायचं.
<laughs> बरोबर. हां, बरोबर आहे. म्हणजे समाज काय म्हणतोय यापेक्षा स्वतःला काय वाटतंय हे जास्त महत्वाचं आहे, हे इथे महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि सासरकडच्यांकडून सुद्धा, म्हणजे मिस्टरकडून सुद्धा सपोर्ट तुम्ही मिळवला की ते त्यांचं मिळाला, कसं काय?
ते एज्युकेटेड आहेत, सासरकडचे सगळे माझे एज्युकेटेड आहेत, जास्त कन्व्हिन्स करावं लागलं नाही.
हां, म्हणजे तुम्हाला जास्त कन्व्हिन्स करावं लागलं?
आणि गाव माझं सासरचं हे प्रशासकीय अधिकाऱ्यांचंच गाव आहे असं म्हणलं तर काय चुकीचं नाही राहणार, कारण तिथे घरटी अधिकारी आहेत बऱ्या, असं म्हणणं पण योग्य राहील.
अरे वा, बरं. <laughs> बरोबर. अरे वा, चांगली गोष्ट आहे ही. आणि मग त्या पार्श्वभूमीतनं मग आपल्याला पण ती प्रेरणा असते की बाबा असते ते एक गोष्ट, बरोबर ना?
हो.
आता ज्या दिवशी निकाल लागला या PSIचा, त्या दिवशी तुम्ही कुठे होतात?
निकाल लागला त्या दिवशी मी लायब्ररीमध्ये बसले होते आणि माहीत होतं सगळ्यांना, एक्सपेक्टेड होतं की बाबा 1 तारखेला आज निकाल लागणार आहे म्हणून.
बरं. निकाल लागेल.
मग 5 वाजून गेले पण निकाल काय लागला नाही संध्याकाळच्या. मग 6 वाजता मिस्टरांचा फोन आला की बाबा लिस्ट आली आहे म्हणून.
हां. हां.
तर मी त्यांना म्हटलं की बाबा पाठवा म्हणून.
बरं.
त्यांनी लिस्ट पाठवली मला आणि मी चेक केलं नाव माझं, तर यादीमध्ये नाव होतं, पण ती जनरल मेरिट लिस्ट होती, त्याच्यामुळं सांगू शकत नव्हतं की बाबा होतंय का नाही.
हां. हां. अच्छा. मग व्हेरीफाय करावं लागेल.
मग थोडीशी धाकधूक होती की बाबा होईल का नाही, होईल का नाही, पण लीड असल्यामुळं होऊन गेलं ते.
बरोबर. मग तिथून पुढचा जो जल्लोष असतो, आता झालंय आपलं, मग तो कसा?
फटाके, पेढे, गावामध्ये रॅली, बऱ्यापैकी चांगलं सेलिब्रेशन झालं.
<laughs> अरे वा. <laughs>
कारण माझ्या माहेरी MPSC मधून या पदावर जाणारे मी पहिलीच अधिकारी होते, त्याच्यामुळं त्यांनी मिरवणूक वगैरे चांगली काढली, कारण ते बाकीच्यांसाठी इन्स्पिरेशन आहे ना एक.
ग्रेट. माहेरी तुमच्या म्हणजे आई-वडिलांना पण तो आनंद खूप जास्त.
हां.
आणि मग मिस्टरांची काय प्रतिक्रिया होती <laughs> या सेलिब्रेशन मध्ये?
मिस्टर त्यांचा आनंद गगनात मावेना की बाबा हां, तिच्यामध्ये जे कॅलिबर होतं तिनं ते प्रूव्ह करून दाखवलं.
बरं. ते तिने मिळवलं.
म्हणजे जे लोक त्यांना विचारायचे की बाबा एवढे वर्ष झाले तुझ्या लग्नाला, तर तुझी बायको काय करते, त्यांनी उत्तर दिलं, म्हणजे माझ्या यातून त्यांना उत्तर मिळालं.
हो, या कृतीतून उत्तर मिळालं की बाबा हे यश त्या सगळ्या गोष्टींचं उत्तर आहे.
हो सर.
करेक्ट आहे. Very nice madam. तुम्ही परत एकदा या प्लॅटफॉर्मवरती आलात आणि inspire टॉकच्या माध्यमातून आज या जनरेशनला, येणाऱ्या अनेक जनरेशनला तुम्ही inspire केलेलं आहे. हा व्हिडिओ या मुलींपर्यंत जाईल आणि त्यासुद्धा नक्कीच इन्स्पिरेशन घेतील की आपलं जे करिअर आहे मग ते कुठचंही असतंय, spardha pariksha असतील, PSI असेल, आर्मी भरती असेल, स्पोर्ट्स असेल, लग्न असो, लग्नानंतर किंवा लग्नाच्या आधी सुद्धा या हे बदलत नसते परिस्थिती. हे आज आपल्याला इथं ठळकपणे सांगावं असं वाटतंय. आणि परत एकदा आमच्या सर्व inspire च्या टीमकडून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.